मित्रांनो, एका कुत्र्याने यमराजांना मानवी जीवनातील कटू सत्य सांगितले. हे ऐकून तुम्हालाही धक्का बसेल. या प्राचीन कथेत आपण तुम्हाला सांगू की एक कुत्रा यमलोकात कसा पोहोचतो आणि यमराज त्या पैजात कुत्र्यासमोर हरतो आणि मग यमलोकाचे सर्व नियम बदलावे लागतात. या कथेत आपण जाणून घेऊ की भगवान विष्णूने यमराजांना मानवी जीवनाबाबत कोणते महत्त्वाचे ज्ञान दिले आहे. तर मित्रांनो, तुमचा वेळ वाया न घालवता कथेला सुरुवात करूया. प्राचीन काळी मध्य देशात एक अतिशय सुंदर शहर होते. त्या शहरात एक श्रीमंत व्यापारी राहत होता. या व्यापारीकडे एक लाल कुत्रा होता. तो व्यापारी स्वभावाने खूप लोभी आणि कपटी होता, पण तो भगवान विष्णूचा कट्टर भक्त होता. तो नेहमीच त्याच्या इष्टदेव भगवान विष्णूची पूजा करायचा. मग एके दिवशी त्या व्यापारीच्या भक्तीने प्रसन्न होऊन भगवान विष्णू त्याला भेटायला आले आणि त्याला दर्शन दिले आणि म्हणाले, हे मुला, मी तुझ्या भक्तीने खूप प्रसन्न आहे. तुला जे काही वरदान हवे आहे ते माग. तुझी जी काही इच्छा आणि इच्छा असेल ती मी नक्कीच पूर्ण करेन. तो व्यापारी भगवान आहे विष्णू. तो विष्णूला म्हणतो, हे प्रभू, तुला पाहून मी धन्य झालो आहे. प्रभू, मला काहीही नको आहे. माझ्याकडे तू दिलेले सर्व काही आहे. मग सेठ एक साधा कागद काढतो आणि भगवान विष्णूला म्हणतो, हे प्रभू, कृपया या कागदावर सही करा, जेणेकरून मी जगातील लोकांना देवाच्या अस्तित्वाचा पुरावा दाखवू शकेन. आजकाल जगात कोणीही देव अस्तित्वात आहे असे मानू इच्छित नाही. मग देव म्हणतो, ठीक आहे बेटा, ते मला दे, मी तुझ्या कागदावर सही करेन. असे म्हणत भगवान विष्णू त्या सेठच्या कागदावर सही करतात आणि गायब होतात. मग तो सेठ तो कागद खिशात ठेवायचा, जेणेकरून तो इतरांना देवाच्या अस्तित्वाचा पुरावा दाखवू शकेल. मग काही दिवसांनी त्या सेठचा तो कुत्रा मरतो, ज्यामुळे तो सेठ खूप दुःखी होतो. मृत्यूनंतर सेठचा कुत्रा यमलोकात जाऊ लागतो. मग यमलोकात पोहोचल्यानंतर तो कुत्रा यमराजासमोर येऊन उभा राहतो. यमराज त्या कुत्र्याचा हिशोब काढतो आणि म्हणतो, हे कुत्रा, प्राणी म्हणून जन्माला येऊनही तू कोणतेही पाप केले नाहीस. तू नेहमीच तुझ्या स्वामीशी एकनिष्ठ राहिला आहेस. तू कधीही कोणत्याही प्राण्याला किंवा पक्षाला दुःख दिले नाहीस. तू तुझे सर्व काम मोठ्या प्रामाणिकपणे केले आहेस. हे कुत्रा, कुत्रा म्हणून जन्माला येऊनही तू कोणतेही घृणास्पद काम केले नाहीस. म्हणूनच आता तुझ्या सर्व जन्मांचे पाप नष्ट झाले आहेत. हे कुत्रा, आता तू मला सांग की तुला कोणत्या जगात जायचे आहे. तुला जिथे हवे तिथे पाठवले जाईल. तुला ज्या प्राण्याचा जन्म हवा आहे त्याचा जन्म दिला जाईल. आम्ही तुझ्यावर खूप खुश आहोत.
लवकरच तुझी इच्छा काय आहे ते सांग. मग तो कुत्रा बोलू लागतो, हे धर्मराज, तुम्ही मला स्वर्गात पाठवा किंवा नरकात, मी कुठेही जायला तयार आहे. पण मी तुम्हाला विनंती करतो की मी कुठेही राहतो, मी कोणत्याही मानवाने बांधले जाऊ नये, मला कोणत्याही मानवाचा गुलाम होऊ नये आणि मला मानवी जीवन नको आहे. कृपया मला योग्य जागा द्या. कुत्र्याचे बोलणे ऐकून यमराज आश्चर्यचकित होतात आणि विचार करू लागतात की देवांनाही मानवी जीवन मिळावे अशी इच्छा असते, मग हा कुत्रा मानवी जीवन का मिळवू नये अशी इच्छा बाळगतो? मग यमराज कुत्र्याला म्हणतात, हे कुत्रा, तू मानवांचा इतका द्वेष का करतोस? महान देवांनाही मानवी जन्म मिळावा अशी इच्छा असते. मानवी जीवन हे पृथ्वीवरील सर्वोत्तम आहे. मग तुला मानवी जन्म का नको आहे? तुला यापूर्वी कधीही मानवी जीवन मिळाले नाही. कदाचित म्हणूनच तुला मानवी जीवनाचे फायदे माहीत नसतील. तू एकदा मानवी जीवन मिळवण्याचा प्रयत्न केलास आणि त्याचे किती फायदे आहेत हे तुला कळेल. यमराज ऐकून कुत्रा म्हणतो, हे धर्मराज, मला माहीत आहे की मानवी जन्म किती मौल्यवान आहे, परंतु माणूस खूप स्वार्थी, धूर्त, कपटी आणि हुशार आहे. जेव्हा तो स्वतःच्या हितसंबंधांकडे लक्ष देऊ लागतो, तेव्हा तो सर्व काही बरोबर आणि चूक विसरून जातो. तो कोणत्याही गोष्टीने समाधानी नसतो. जरी त्याला संपूर्ण जगाची संपत्ती मिळाली तरी तो समाधानी नसतो. त्याची भूक कधीच संपत नाही. माणूस खूप असंतुष्ट असतो. तो कोणत्याही कारणाशिवाय दुःखी राहतो आणि इतरांनाही दुःख देऊ लागतो. माणूस माझ्यासारख्या मुक्या प्राण्यांना गुलाम बनवून ठेवतो आणि त्याचे काम पूर्ण करतो. इतकेच नाही तर माणूस देवालाही फसवतो. म्हणूनच मला माणूस म्हणून जन्म घ्यायचा नाही. यमराज म्हणतो, हे कुत्रा, तू काय म्हणतोस? माणूस देवाला कसा फसवू शकतो? कृपया मला सांगा, मला देखील जाणून घ्यायचे आहे. मग कुत्रा म्हणतो, हे धर्मराज, माणूस मंदिरात जातो तेव्हा तो स्वार्थी मनाने देवाची पूजा करतो. तो देवाला म्हणतो, हे देवा, कृपया माझे हे काम कर. मी इतके पैसे देईन, मी दान करेन, मी मेजवानी देईन, मी गरिबांना कपडे दान करेन. पण जेव्हा त्याचे काम पूर्ण होते तेव्हा तो सर्व काही विसरतो. पुढे जाण्याच्या शर्यतीत तो स्वतःच्या लोकांचे शोषण करत राहतो, एकमेकांचे पाय ओढत राहतो ना तो स्वतः उठण्याचा प्रयत्न करतो, ना तो दुसऱ्यांना उठू देत असतो, ना तो शांतपणे जेवत असतो, ना तो दुसऱ्यांना खाऊ देत असतो. तो इतरांना फसवून त्याचे काम करून घेतो आणि त्याची धूर्तता पाहतो. तो देवालाही आमिष दाखवून त्याचे काम करून घेतो. काम झाल्यावर तो म्हणतो की देवाकडे सर्वस्व आहे, मी त्याला काय देऊ शकतो, असे म्हणत तो त्याच्या शब्दांवर माघार घेतो. हे यमराज, मी मानवांची वाईट कृत्ये मोजून थकून जाईन, पण त्याची वाईट कृत्ये संपणार नाहीत. देवही त्याच्या हुशारीसमोर काहीच नाहीत. कुत्र्याचे ऐकून यमराज म्हणतो, हे कुत्रा, मी मान्य करतो की मानव खूप हुशार आहेत, पण ते आपल्याला देवांना मूर्ख बनवू शकत नाहीत, कारण आपण आपल्याकडे येणाऱ्या सर्व प्राण्यांना शिक्षा करतो. त्याने पृथ्वीवर कितीही हुशारी केली तरी त्याला येथे यावे लागते. सर्व मानव येथे येऊन आपल्या समोर रडतात, नरकात जाण्याच्या भीतीने माफी मागू लागतात आणि माझे भयानक रूप पाहून थरथर कापतात. सर्व मानव केवळ खाली राहून काम करतात आम्हाला. मग कुत्रा म्हणतो, हे धर्मराज, तुमच्याकडे येणारे सर्व लोक मेलेले आहेत. तुम्ही एकही जिवंत माणूस भेटलेला नाही. जर तुम्ही एखाद्या जिवंत माणसाला यमलोकात आणले तर तुम्हाला कळेल की जिवंत माणूस किती धोकादायक आहे. कुत्र्याचे बोलणे ऐकून यमराज आश्चर्यचकित आणि संतापला. तो विचार करू लागला की तो इथे येऊन आपला अपमान करत आहे. आपल्याला या क्षुल्लक कुत्र्याला दाखवायचे आहे की आपल्या समोर कोणताही माणूस काहीही नाही. मानवांची धूर्तता आपल्या समोर काम करू शकत नाही. हे सिद्ध करण्यासाठी यमराज आपल्या दूतांना बोलावतो आणि म्हणतो, हे दूतांनो, जा आणि या कुत्र्याच्या मालकाला जिवंत उचलून यमलोकात आणा. आपण हे देखील पाहू की जिवंत माणूस आपल्या समोर काय युक्ती करतो. जर हा कुत्रा चुकीचा सिद्ध झाला तर त्याला अनेक वर्षे नरकात पाठवले जाईल. त्या कुत्र्याला पूर्ण विश्वास होता की एक जिवंत माणूस स्वर्गात गोंधळ घालेल. मग यमराजाचे दूत पृथ्वीवर जातात आणि त्या कुत्र्याच्या मालकाला म्हणजेच त्या सेठला खाटेसह उचलून यमलोकात घेऊन जाऊ लागतात. मग वाटेतच तो सेठ जागा होतो आणि त्याला दिसते की दोन अतिशय बलवान आणि शिंगे असलेले यमदूत त्याला खाटेसह यमलोकात घेऊन जात आहेत. तो सेठ त्या यमदूतांना विचारतो, हे यमदूत, मी झोपेतच मेलो का? मग यमदूत म्हणतात, नाही यार, तू अजूनही जिवंत आहेस. मग सेठ म्हणतो, मग तुम्ही दोघे मला कुठे घेऊन जात आहात? मी काय पाप केले आहे? यमदूत त्या सेठला संपूर्ण कहाणी सांगतात आणि म्हणतात, तुमच्या कुत्र्याने यमराजला सांगितले आहे की एक जिवंत मानव खूप हुशार आहे, म्हणूनच याची चाचणी घेण्यासाठी यमराजने तुम्हाला जिवंत यमलोकात आणण्यास सांगितले आहे. तो सेठ संपूर्ण गोष्ट समजतो आणि तो काही वेळ विचार करू लागतो आणि नंतर लगेच त्याच्या खिशात ठेवलेला कागद बाहेर काढतो, ज्यावर भगवान विष्णूने सही केली आहे. तो त्या कागदावर काहीतरी लिहितो आणि पुन्हा तो कागद त्याच्या खिशात ठेवतो. यमदूत त्या सेठासोबत यमराजाच्या दरबारात हजर होतात. त्या सेठाला पाहून यमराज मोठ्याने हसायला लागतात आणि विचार करायला लागतात. तो विचार करतो की हा तुच्छ माणूस माझे कसे नुकसान करू शकतो. मग तो सेठ यमराजासमोर जाऊन उभा राहतो आणि खिशातून तो कागद काढून यमराजाला देतो. यमराज तो कागद उघडून वाचू लागतो, तेव्हा तो लगेच सिंहासनावरून उठतो आणि त्या सेठाला सिंहासनावर बसवतो आणि स्वतः त्याच्या जागी उभा राहतो. हे पाहून यमराजाचे सर्व दूत आश्चर्यचकित होतात आणि विचार करू लागतात की यमराज काय करत आहे. तो एका मानवाला त्याच्या सिंहासनावर बसवत आहे. हा निश्चितच कुशल व्यक्ती असल्याचे दिसते. तो सेठ आता यमपुरीचा राजा बनतो. यमराजालाही त्याचे आदेश पाळण्यास भाग पाडले जाते. मग तो सेठ सिंहासनावर बसताच तो यमलोकाचे सर्व कायदे बदलतो आणि यमराजला यमलोकाच्या दाराचा पहारेकरी बनवतो. मग तो सेठ विचार करू लागतो की जेव्हा मी मरेन तेव्हा मलाही येथे यावे लागेल आणि माझ्या पापांमुळे मलाही नरकात टाकले जाईल. म्हणूनच त्या सेठाने सर्व प्राण्यांना स्वर्गातील नरकात टाकण्याचा आदेश दिला आणि नरकाचे दार कायमचे बंद केले आणि नंतर यमराजाच्या सर्व दूतांना आदेश दिला, आजपासून कोणत्याही व्यक्तीला नरकात पाठवले जाणार नाही, सर्व प्राण्यांना फक्त स्वर्गात पाठवावे. सेठचा हा आदेश ऐकून स्वर्गात गोंधळ उडाला. सर्व देवांना धक्का बसला, पण ते काय करू शकत होते? यमलोकाच्या राजाने हा आदेश दिला होता, म्हणूनच सर्वजण शांतपणे त्याचे पालन करू लागले. स्वर्गाचे संतुलन पूर्णपणे बिघडले. हळूहळू स्वर्गात प्राण्यांची गर्दी वाढू लागली. स्वर्गातील कर्मचारी आणि अप्सरा त्यांची सेवा करून अस्वस्थ होऊ लागले आणि विचार करू लागले की ते इतक्या प्राण्यांची सेवा कशी करू शकतील. दुसरीकडे कुत्रा विचार करू लागला की यमराजांना जिवंत मानवाला यमलोकात आणणे किती महाग झाले. सेठजींनी सर्व काही बदलले आहे. हे कसे घडले? मग कुत्रा त्याच्या स्वामीकडे गेला आणि सेठजींना विचारले, तुम्ही हे सर्व कसे केले? आता तुम्ही यमलोकाचे राजा झाला आहात. आता मी आयुष्यभर तुमचा गुलाम राहीन. कृपया मला सांगा की तुम्ही हे सर्व कसे केले? मग स्वामी कुत्र्याच्या कानात हळूवारपणे म्हणाले, जेव्हा मला कळले की मला जिवंत यमलोकात नेले जात आहे, तेव्हा मी भगवान विष्णूंच्या सहीने एका कागदावर लिहिले, की यमराज ज्या जिवंत मानवाला यमलोकात बोलावत आहेत त्याला यमलोकाचा राजा बनवावे, हा माझा आदेश आहे. त्या कागदावर भगवान विष्णूची सही पाहून यमराजांना वाटले की हा भगवान विष्णूंचा आदेश आहे, म्हणून त्यांनी विचार न करता मला यमलोकाचा राजा बनवले. सेठचे बोलणे ऐकून कुत्रा खूप आनंदी झाला. तो आनंदी झाला आणि विचार करू लागला की मानवी मन कुठेही राहिल्यास काहीतरी दुष्कृत्य करेल. यमलोकाची अशी अवस्था पाहून सर्व देव भगवान विष्णूंना भेटण्यासाठी वैकुंठात गेले आणि त्यांना सर्व काही सांगितले. देवांना मदत करण्यासाठी भगवान विष्णू ताबडतोब यमपुरीला आले. त्यांनी पाहिले की यमराज यमलोकाच्या दाराचे रक्षण करत आहेत. मग यमराजाच्या सिंहासनावर कोण बसले होते? भगवान विष्णूला पाहून यमराज त्यांना प्रार्थना करू लागले आणि म्हणाले, हे प्रभू, तुमचे हे कृत्य खूप विचित्र आहे. तुम्ही पृथ्वीवरील एका सामान्य माणसाला यमलोकाचा राजा बनवले आहे आणि मी रक्षक आहे. भगवान विष्णू यमराजांना म्हणतात, हे धर्मराज, मी हे केलेले नाही. हे माणसाच्या हुशार मनाचे आश्चर्य आहे. जर तुम्ही जिवंत माणसाला यमलोकात आणले तर हे घडेल. म्हणूनच मी मृत्यूनंतर त्या माणसाला यमलोकात आणण्याचा आदेश दिला होता, जेणेकरून शरीरासह त्या माणसाचे सर्व दोष आणि स्वभाव नष्ट होतील आणि फक्त त्याचा आत्मा यमलोकात जाईल. परंतु तुम्ही एका जिवंत माणसाला यमलोकात आणले. यमराजांना हे सांगितल्यानंतर भगवान विष्णू पुढे गेले. मग जेव्हा तो सेठ भगवान विष्णूला येताना दिसला तेव्हा तो लगेच यमराजाच्या सिंहासनावरून उभा राहिला आणि म्हणू लागला, हे प्रभू, मला क्षमा कर. मी हे फक्त माझ्या कुत्र्याला नरकात जाण्यापासून वाचवण्यासाठी आणि मानवी बुद्धिमत्तेची शक्ती दाखवण्यासाठी केले. मला तू दिलेल्या वराचा गैरवापर करायचा नव्हता. हे प्रभू, तुला पाहून मी धन्य झालो आहे. आता मला काहीही नको आहे. मग भगवान विष्णू हसले आणि त्यांनी त्या सेठला क्षमा केली. मग तो सेठ पृथ्वीवर परतला. भगवान विष्णूनेही यमराजला पुन्हा यमलोकाच्या सिंहासनावर बसवले आणि तोही वैकुंठ लोकात परतला. यमराज पुन्हा त्याच्या सिंहासनावर बसला. मग तो कुत्रा यमराजला म्हणू लागला, हे धर्मराज, पहा, जिवंत मानव जिवंत मानवाच्या धूर्ततेने काय करू शकतो. म्हणूनच मला मानव व्हायचे नाही. जेव्हा मनुष्य स्वार्थी होतो तो आंधळा होतो. तो मित्र आणि कुटुंबियांना पाहणे थांबवतो. लोभात तो धर्म विसरतो आणि वाईट कृत्य करू लागतो. जोपर्यंत तो शास्त्रांनुसार आपले काम करतो तोपर्यंत तो आनंदी राहतो आणि जेव्हा तो धर्मापासून दूर जातो तेव्हा त्याला दुःख आणि रोग घेरतात.
आणि तो पडतो. मग यमराज त्या कुत्र्याला क्षमा करतो, त्याला स्वर्गात पाठवतो आणि यमलोकाचे बदललेले नियम पुन्हा दुरुस्त करतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे एका कुत्र्याने यमराजांना मानवी जीवनाचे सत्य सांगितले आहे. तुम्हाला ही कहाणी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण लिहा. तसेच चॅनेल सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओमध्ये भेटू. सर्वांचे आभार.